बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी भुदरगड तालुका सरपंच संघटना आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी केली आहे. या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी गारगोटी इथल्या हुतात्मा क्रांती चौकात निदर्शनं करण्यात आली. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची काही दिवसांपूर्वी अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आली. या घटनेच्या निषेधार्थ भुदरगड तालुक्यातील सरपंच संघटना आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या वतीनं गारगोटीतील हुतात्मा क्रांती चौकात निदर्शनं करण्यात आली. यावेळी बोलताना गारगोटीचे सरपंच प्रकाश वास्कर यांनी बीड जिल्ह्यातील गुंडगिरीवरून जोरदार टीका केली. लोकप्रतिनिधींना शासनानं संरक्षण द्यावं, संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना मोका लावा आणि त्यांना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी केली. सरपंच सर्जेराव देसाई, अरुण देसाई, नीलम कोटकर यांची भाषणं झाली. त्यानंतर तहसीलदार अर्चना पाटील आणि गटविकास अधिकारी शेखर जाधव यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी सरपंच सुनीता पाटील, अनुराधा देसाई, ऋषिकेश पाटील, प्रशांत देसाई, सुभाष सोनार, राजेंद्र पाटील, सुरेखा देऊलकर, नंदा पोवार, अश्विनी भोपळे, अजित देसाई, पांडुरंग सोरटे, के एम कुपटे यांच्यासह सरपंच आणि ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते.